महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. महायुतीत म्हणजेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या गटात आता मतभेद उघडपणे दिसू लागले आहेत. निवडणुका जवळ येत असताना मित्रपक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत आणि आता सगळ्यांच्या तोंडावर एक प्रश्न आहे, तो म्हणजे महायुतीत खरंच मिठाचा खडा पडलाय का? चला जाणून घेऊया या सगळ्या घडामोडींचं संपूर्ण विश्लेषण. महायुती ही महाराष्ट्रातील तीन प्रमुख पक्षांची एकत्रित आघाडी आहे. भाजप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार यांच्या गटाची राष्ट्रवादी काँग्रेस. या तिघांनी एकत्र येऊन सत्तेचा गड उभा केला. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या तिघांमध्ये जागावाटप आणि नेतृत्वाच्या मुद्द्यांवर मतभेद उघड झाले आहेत. काही ठिकाणी शिवसेना नेते म्हणतात, आम्ही आमच्या बळावर लढू, तर भाजपकडून सूचकपणे प्रत्युत्तर, आघाडी आहे पण ताकद आमची जास्त आहे. मुंबई, ठाणे, पुणे आणि नागपूर या प्रमुख शहरांमध्ये महायुतीच्या नेत्यांमध्ये स्पष्ट मतभेद दिसत आहेत. शिवसेना शिंदे गट आणि भाजप दोघांनाही स्थानिक नेतृत्वावर वर्चस्व मिळवायचं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट मात्र दोघांमधील वाद शांत करण्याचा प्रयत्न करत आहे. पण आतल्या गोटात सांगितलं जातं की अजित पवार स्वतः नाराज आहेत, कारण त्यांचा पक्ष जागावाटपात मागे राहतोय. त्यातच काही भाजप नेत्यांचे वक्तव्य राजकीय वातावरण आणखी तापवत आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ आहे, तसेच भाजपचं संघटन मजबूत आहे, अशा वक्तव्यांमुळे मित्रपक्षांमध्ये अविश्वासाचं वातावरण तयार झालं आहे.
आता सामान्य मतदारांमध्ये चर्चा सुरू झाली आहे की जर आघाडीच्या नेत्यांमध्ये एकमत नाही तर राज्याचं नेतृत्व कसं होईल? यामुळे विरोधकांना फायदा होण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोन्ही विरोधक या मतभेदाचा फायदा घेण्यासाठी सज्ज आहे. ते म्हणतात, महायुती एकत्र राहू शकणार नसेल तर मग राज्याचं भविष्य काय? राजकीय विश्लेषकांचं मत आहे की ही परिस्थिती जास्त काळ टिकली तर भाजपलाच सर्वात मोठा तोटा होऊ शकतो. सध्या परिस्थिती अशी आहे की महायुती टिकवण्यासाठी सर्व पक्षांमध्ये काहीतरी तोडगा काढावा लागेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोन्ही बाजूंना सांभाळण्याची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना मतदारांसमोर एकसंघ चित्र दाखवायचं आहे. पण पुढील काही दिवस निर्णायक ठरणार आहेत, कारण जर मतभेद वाढले तर महायुतीला निवडणुकांमध्ये मोठा फटका बसू शकतो. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रात राजकीय वर्तुळात एक चर्चा आहे की महायुतीत खरोखर मिठाचा खडा पडलाय का, की ही फक्त रणनीतीचा भाग आहे. मुख्य संघर्षाचा मुद्दा आहे जागावाटप आणि नेतृत्व. शिवसेना शिंदे गट सांगतोय की आमच्या कार्यकर्त्यांनी जमिनीवर काम केलं तेव्हा आम्हालाच जास्त जागा द्या. तर भाजप म्हणतो, आमचं संघटन सर्वात मजबूत आहे, आम्ही जास्त जागांवर स्पर्धा करू. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गट मध्यम मार्गाने जातोय, पण आतून तेही नाराज असल्याचं बोललं जातं. काही नेत्यांनी तर खुलेआम वक्तव्य केलं की आम्हाला भाजपकडून न्याय मिळत नाही.
राज्य सरकारमध्ये आतल्या गोटातील तणाव लपवणं आता कठीण झालं आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यातील समन्वयाचा अभाव स्पष्ट दिसतोय. एका बाजूला फडणवीस म्हणतात आघाडी मजबूत आहे, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे मंत्री सूचित करतात की निर्णय घेण्याचं केंद्र भाजपकडे आहे. या सर्वामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम पसरलाय आणि विरोधक मात्र या संधीचा फायदा घेत आहेत. विरोधी पक्ष, विशेषतः उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे या फटीवर राजकीय रणनीती आखत आहेत. ते लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवत आहेत की महायुती एकत्र नाही, ते फक्त सत्तेसाठी आहे. अशा वातावरणात मतदारांचा कल कुठे वळेल हे सांगणं अवघड आहे. आघाडी टिकवण्यासाठी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार या तिघांनी एकत्र बसून तोडगा काढणं गरजेचं आहे. नाहीतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप येऊ शकतो. मग तुम्हाला काय वाटतं? ही फक्त रणनीती आहे का, की महायुतीत खरोखरच मिठाचा खडा पडलाय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी राजकीय विश्लेषणांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.